सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 19 सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 19 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय समुद्री चाचाप्रमाणे बोलण्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी लोक समुद्र चाच्यांसारखे बोलतात आणि त्यांच्या वेशात तयार होतात. आता आपण 19 सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1893 न्यूझीलंडमध्ये महिलांना मतदानाचा हक्क मिळाला. 1957 अमेरिकेने पहिल्यांदा भूमिगत अणुबॉम्बची चाचणी केली. 1959 सुरक्षिततेच्या कारणास्तव रशियाचे अध्यक्ष निकिता क्रुश्चेव्ह यांना अमेरिकेतील डिस्नेलँडला भेट देण्यास मनाई करण्यात आली. 1983 सेंट किट्स आणि नेव्हिसला स्वातंत्र्य मिळाले. 2000 सिडनी ऑलिम्पिक वेटलिफ्टिंग 69 किलो वजन गटात ब्राँझ पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी ठरली. 2001 गांधीवादी विचारवंत डॉक्टर सतीश कुमार यांना जमनालाल बजाज पुरस्कार जाहीर. 2007 T20 cricket सामन्यातील एका षटकात 6 षटकार मारणारा युवराज सिंग हा पहिला खेळाडू बनला. 2021 कुंब्रे व्हिएजा ज्वालामुखीचा उद्रेक ला पाल्माच्या स्पॅनिश कॅनरी बेटावर झाला. 2017 पुएब्ला भूकंप. 2017 मेक्सिकोमध्ये झालेल्या भूकंपामुळे किमान 370 लोकांचे निधन तर 6000हून अधिक लोक जखमी झाले. 1991 ओन्झी आईसमन इसवी सन पूर्व 3350 ते 3105 दरम्यान जगलेल्या माणसाची नैसर्गिक ममी इटली आणि ऑस्ट्रियाच्या सीमेवर आल्प्स पर्वतरांगेमध्ये सापडले. 1985 मेक्सिको सिटी भूकंप. भूकंपामुळे हजारो लोकांचे निधन तर सुमारे 400 इमारती उद्ध्वस्त झाल्या. 1982 पहिले इमोटिकॉन्स स्कॉट हमलमन यांनी पहिल्यांदाच आणि या पहिल्या इमोटिकॉन्सचा वापर केला. 1978 संयुक्त राष्ट्र सॉलोमन बेटे संयुक्त राष्ट्रात सामील झाले. 1970 ग्लास्टनबरी फेस्टिवल मायकेल इव्हिस यांनी पहिल्यांदा आयोजित केला. 1950 कोरियन युद्ध, नाम नदीची लढाई, उत्तर कोरियाच्या सैन्याने केलेला हल्ला परतून लावला. 1946 युरोप कौन्सिलची स्थापना. 1944 दुसरे महायुद्ध, हर्टगेन फॉरेस्टची लढाई सुरू झाली. पुढे अमेरिकन सैन्याने लढलेली ही सर्वात मोठी वैयक्तिक लढाई ठरेल. 1944 दुसरे महायुद्ध, मॉस्को युद्धविराम करार, फिनलँड आणि सोव्हिएत युनियन यांच्यात करारावर स्वाक्षरी झाली. 1870 फ्रँको प्रुशियन युद्ध, पॅरिस शहराचा वेढा सुरू झाला. आत्मसमर्पण करण्यापूर्वी हे शहर 4 महिन्यांहून अधिक काळ टिकून राहिले.
1868 ग्लोरियोसा क्रांती स्पेनमध्ये सुरू झाली. 1799 फ्रेंच क्रांतिकारक युद्ध, बर्गंडची लढाई, रशियन आणि ब्रिटिशांविरुद्ध फ्रेंच डच यांचा विजय. आता आपण 19 सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1551 फ्रान्सचा राजा हेनरी तिसरा यांचा जन्म. 1867 चित्रकार संस्कृत पंडित श्रीपाद दामोदर सातवळेकर यांचा जन्म. 1911 नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश लेखक विल्यम गोल्डिन यांचा जन्म. 1912 भारतीय पशुवैद्य आणि प्राणीसंग्रहालय संस्थापक रुबेन डेव्हिड यांचा जन्म. 1917 कॉन्स्टिनेंटल प्रकाशनचे संस्थापक अनंतराव कुलकर्णी यांचा जन्म. 1925 निर्माते व नाटककार बाबूराव गोखले यांचा जन्म. 1958 गायक, अभिनेता व गीतलेखक लकी अली यांचा जन्म. 1965 भारतीय अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम यांचा क्लीवलँड, ओहायो, अमेरिका येथे जन्म. 1977 भारतीय क्रिकेटपटू आकाश चोप्रा यांचा जन्म. 1940 भारतीय चित्रपट दिग्दर्शक पिनाकी चौधरी यांचा जन्म. 1839 कॅडबरीचे संस्थापक जॉर्ज कॅडबरी यांचा जन्म. आता आपण 19 सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1710 डॅनिश खगोलशास्त्रज्ञ ओले रोमन यांचे निधन. 1726 छत्रपती संभाजी व छत्रपती राजाराम यांचे स्वीय सहाय्यक खंडोबल्लाळ चिटणीस यांचे निधन. 1881 अमेरिकेचे 20वे राष्ट्राध्यक्ष जेम्स गारफील्ड यांचे निधन. 1925 इंग्लिश वनस्पती वैज्ञानिक सर फ्रान्सिस डार्विन यांचे निधन. 1936 हिंदुस्थानी संगीताचे प्रसारक, संशोधक व गांधर्व विद्यालयाचे एक संस्थापक पंडित विष्णू नारायण भातखंडे यांचे निधन. 1963 जगप्रसिद्ध व्यंगचित्रकार सर डेव्हिड लो यांचे निधन. 2002 रंगभूमी व चित्रपट दूरचित्रवाणी अभिनेत्री प्रिया तेंडुलकर यांचे निधन. 2004 सुप्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना दमयंती जोशी यांचे निधन. 2007 मराठी चित्रपट, भावगीत व संगीतकार दत्ता डावजेकर यांचे निधन. 2022 भारतीय लेखक आणि राजकारणी, ओडिशाचे आमदार विष्णू सेठी यांचे निधन. 2011 बेलीज देशाचे पहिले पंतप्रधान जॉर्ज कॅन्डल किम्मत यांचे निधन. 2007 संगीतकार दत्तात्रय शंकर तथा दत्ता डावजेकर उर्फ DD यांचे निधन. 1944 अँग्लो इंडियन कमांडर आणि पायलट, व्हिक्टोरिया क्रॉस गाय गिब्सन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 19 सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.